सिंह राशीच्या व्यक्तींचे प्रेमजीवन कसे असेल? काय ऊर्जा आहे, काय एनर्जी आहे? ज्वेलरी पहिलंच कार्ड असं पटकन आलं ते म्हणून घेतलं मी. सिंह राशीच्या व्यक्तींची जुलै महिन्याची प्रेमजीवनाची एनर्जी पाहणार आहोत. तुमची प्रिय व्यक्ती, थर्ड पर्सन, सोलमेट, तुमचं प्रेमजीवन काय असेल? The divine feminine, worthiness, boundaries, the silver waterfall, luminosity, resolving conflict, serendipity. अतिशय सुंदर. म्हणजे जे आहेत ना रिलेशनमध्ये, किंवा खाली सोलमेटचं पण कार्ड आलं आहे आणि लवचं पण. जे सोलमेट आहेत, ज्या व्यक्ती आहेत की भूतकाळामध्ये काही चुका त्यांच्याकडनं घडलेल्या आहेत, तर त्या माफ करा. त्या व्यक्तीला त्याचा जर पस्तावा झालेला असेल, ती व्यक्ती तुम्हाला माफी मागत असेल, ती व्यक्ती पुन्हा तुमच्या आयुष्यात येत असेल आणि ती तुम्हाला म्हणत असेल की नाही, मी तुला पूर्ण साथ देणार आहे, मी तुला शेवटपर्यंत साथ देणार आहे, मी आहे तुझ्याबरोबर, हे जर ते तुम्हाला म्हणत असतील, ती साथ जर तुम्हाला देत असतील, तर नक्कीच त्यांना माफ करा आणि त्या नात्याचा स्वीकार करा. तुम्ही ज्या मार्गाने जाणार आहात, जो रस्ता आहे, ज्या मार्गाने तुम्ही जात आहात, तो तुमच्यासाठी अगदी योग्य आहे. काही एनर्जी, दोन एनर्जी आहेत, डिफरन्स एनर्जी आलेल्या आहेत त्याच्यामध्ये. सिंह राशीच्या व्यक्तींच्या प्रेमजीवनाच्या दोन दोन तीन एनर्जी अशा आहेत की काही जण सेल्फ मोडमध्ये आहेत आता, की सगळ्या बाउंड्रीज त्यांनी तोडल्या की नाही, मला या बंधनात, या नात्यामध्ये मला राहायचं नाही. तुम्हाला असं वाटतंय की नाही, हे नातं माझ्यासाठी नाही किंवा आपण दोघं एकमेकांसाठी योग्य नाही आहोत, आपण इथंच थांबलं पाहिजे, असा निर्णय असेल तुमचा. जे झालंय ते होऊन द्याल आणि ती निगेटिव्हिटी तुम्ही तुमच्या आयुष्यातून काढून टाकाल. आता स्वतःवर लक्ष केंद्रित कराल की तुम्हाला काय हवंय, सेल्फ मोडमध्ये जाताल तुम्ही, अशी एक एनर्जी आहे. आणि एक एनर्जी, एक थोडीशीच एनर्जी आली काहींच्याच बाबतीत असं होणार आहे की समोरची व्यक्ती माफी मागेल तुम्हाला, जे भूतकाळामध्ये त्यांच्या हातून चूक झालेली आहे ना, तुम्हाला माफी मागेल आणि तुम्ही खूप मोठ्या मनाने, ज्यांचे जे सोलमेट असतात ना, की ज्या व्यक्ती ह्या ब्रह्मांडाने पाठवलेल्या असतात किंवा ते नातं ब्रह्मांडाने बनवलेलं असतं, मग अशा व्यक्तींचं खरं प्रेम असतं त्यांना. मग तुम्ही किती वाईट वागलाय, समोरची व्यक्ती किती वाईट वागली हे नाही त्यांच्या लक्षात येत. त्यांना फक्त एवढाच आनंद असतो की आज त्या व्यक्तीला पस्तावा आहे, त्या व्यक्तीला असं वाटतंय की मी चुकलोय, मला पुन्हा तिच्याकडे जायचंय किंवा मला तू हवी आहेस, पण मी चुकलोय, मी कुठल्या तोंडाने तुझ्याकडे येऊ, त्यावेळेस तुम्हाला स्वतः त्यांना माफ करून पुन्हा तुम्हाला छान आयुष्य तुम्हाला चालू करायचंय, अशी एक सुंदर एनर्जी आहे. मग ज्या वेळेस ज्या घटना घडून गेलेल्या आहेत किंवा ज्या चुका झालेल्या आहेत, दोघांकडूनही होतात चुका, काही तुमच्याकडून काही त्यांच्याकडून, तर त्या माफ करा, त्या सोडून द्या आणि एका नवीन रस्त्याला सुरुवात करा जो तुमच्यासाठीच आहे. इतकं छान तुम्ही या रस्त्याने जाल की खूप चांगल्या पद्धतीने, योग्य त्या पद्धतीने आणि योग्य रस्त्यानेच तुम्ही पुढे जात राहाल. छान एनर्जी आहे. दोन एनर्जी जे सेल्फ लव्हमध्ये जात आहेत, खूप छान सकारात्मक, तुम्हाला कळून चुकेल की नाही मला याच्यातून बाहेर पडायचं आहे, फक्त त्या ठाम तो ठाम विश्वास ठेवा. आणि जे सोलमेट आहे, जे खरं प्रेम आहे की त्या व्यक्तीला कळलंय की माझ्या हातून काय चूक झाली आहे, तर माफ करा आणि इथून पुढचं आयुष्य आणि खूप छान ह्यांनी चालू ठेवा. ते तुम्हाला विश्वास देतील आता की नाही, मी तुझ्याबरोबरच असणार आहे. सकारात्मक राहा.